दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. सध्या मान्सून पूर्व पावसानं कहर माजवलेला आहे महाराष्ट्रामध्ये. याचबरोबर भीमा आणि नीरा खोऱ्यात सुद्धा हा पाऊस मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेला आहे. घाटमाथ्यावर पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. त्यानुसार मागील चोवीस तासामध्ये म्हणजे आज सकाळी सहा वाजेपर्यंत भीमाशंकर या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद आहे. हे भीमा खोऱ्यामधला हा सगळा भाग आहे आणि ह्याचा फायदा नंतर उजनीला होतो. दरम्यान भामा आसखेड जो धरण आहे तिथं बावन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज घोड उपखोरा असेल, याचबरोबर मुळा मुठा उपखोरा असेल किंवा नीरा उपखोरा असेल, या सगळीकडं तुफान पावसाची नोंद झालेली आहे. घोड उपखोऱ्यामधल्या घोड धरणावर अठ्ठावन्न मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याचबरोबर पिंपळगाव जोगेवर एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची आज नोंद आहे. माणिकडोह जे धरण आहे तिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस नोंदला गेला आहे. याचबरोबर डिंभे धरणावर एकशे बत्तीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. भीमा नदीवरील चासकमान धरण जे आहे तर बासष्ट मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. याचबरोबर इंद्रायणीच्या परिसरात सुद्धा, इंद्रायणी नदी जी आहे त्या परिसरात पाऊस होतोय. आळंदीला एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची नोंद आहे. कासारसाई जे डॅम आहे त्यावर त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. टेमघर असेल, पानशेत असेल याही धरणांवर पाऊस आहे. खडकवासल्यावरही पावसाची आज नोंद झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाटमाथ्यावर पावसाला सुरुवात झाली आहे. घाटमाथ्यावरच्या पावसाचा फायदा हा उजनीला होतो मोठ्या प्रमाणात आणि मान्सूनपूर्व पाऊस हा आता घाटमाथ्यावर कोसळतो आहे. याचबरोबर नीरा उपखोऱ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. बाणगंगा धरण जे आहे त्यावर शंभर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर नीरा धरणा नीरा देवघर धरणावर सत्तावीस मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे आणि वीर धरण तिथं पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भाटघर धरणावर तेहतीस मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. अनेक ठिकाणी पावसाची नोंद आहे. सीना कोळगाव परिसरात सुद्धा पाऊस झालेला आहे. कोळगाव धरणावर चौतीस मिलीमीटर पाऊस आहे. श्रीगोंदा परिसरामध्ये एकसष्ट मिलीमीटर पाऊस आहे. याचबरोबर चिंचोंडीमध्ये सहासष्ट मिलीमीटर पावसाची आज नोंद झालेली आहे. उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात सुद्धा अनेक ठिकाणी पाऊस झाला आहे. पळसदेवला वीस मिलीमीटर, याचबरोबर भिगवणला अठ्ठ्याण्णव मिलीमीटर, निमगाव केतकीमध्ये अठरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नीरा म्हणजे नीरा नदीच्या परिसरात सुद्धा पावसाची चांगल्या पद्धतीनं नोंद ही झालेली आहे. उजनी धरणावर आज आठ मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मात्र भिगवण येथे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. काष्टी येथे अठ्ठावीस मिलीमीटर, पारगावला सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तिकडे नाझरे धरणावर सुद्धा पाऊस झाला आहे, पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद आहे. खडकवासला प्रकल्पावर बत्तीस मिलीमीटर पाऊस हा आज नोंदला गेलेला आहे. याचबरोबर कोळवाडी इकडे एकशे सहा मिलीमीटर पाऊस हा आज झालेला आहे. सध्या मान्सूनपूर्व पाऊस हा उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये आणि भीमा नीरा खोऱ्यामध्ये चांगला सक्रिय झालेला आहे. आणखीन दोन तीन दिवस पावसाचा असाच जोर राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. काल भिगवण आणि उजनीच्या परिसरामध्ये तुफान पाऊस काल झाला होता, त्यामुळं सोलापूर पुणे हा जो महामार्ग आहे तोही काही काळाकरता बंद राहिला होता आणि हा मान्सून पूर्व पाऊस आणखीन दोन दिवस राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. दरम्यान भीमा नदी पंढरपूरमध्ये आता सध्या तीस हजार क्युसेकहून अधिकनं वाहती आहे. त्यामुळं इथले काही बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. दगडी पूलही पाण्याखाली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.